नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परसाण्याची भाजी बनवणार आहे बघा. तर चला बघूया परसाण्याची भाजी कशी बनवायची. तर बघा, दोन कांदे घेतलेत मी. आता हे बारीक कापून घेऊया. बघा, बारीक कांदा कापून घेतलेत बघा मी दोन. आता बघा, टोमॅटो पण कापून घेऊया आपण बारीक. टोमॅटो पण बारीक चिरून घेतले बघा. आता बघा, गॅसवर पॅन ठेवलाय, पॅन गरम झालाय, तेल ओतूया. तेल गरम झालंय बघा. आता ह्यात टाकूया आपण अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडायला लागली बघा. आता टाकूया अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी चांगलं तडतडले बघा. आता ह्यात टाकूया आपण ही बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया लाल होईपर्यंत. आता बघा, कांदा आपला भाजलाय थोडासा. आता ह्यातच आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया बघा, भाजलाय चांगला कांदा आणि टोमॅटो. बघा, भाजलंय चांगलं.
आता टाकूया बघा ह्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं हिंग. आता हे मिक्स करून घेऊया सगळं. आता टाकूया बघा लाल तिखट एक दोन चमचा. आता टाकूया बघा आलं लसूण पेस्ट एक चमचा. चटणी टाकायच्या अगोदर आपण टाकायला पाहिजे होतं पण विसरलं होतं, आता टाकलं. मिक्स करून घेऊया. बघा मस्त असं मिक्स करून घेतलंय. बघा कलर किती छान आलाय, एकदम मस्त लाल असं. आता बघा मसाला चांगला भाजलाय. आता ह्यात आपण पाणी ओतूया एक ग्लास. बघा थंडच पाणी घेतलंय मी, एक ग्लास ओतूया. आता बघा एक दोन मिनटं याला चांगली उकळी येऊ देऊया, आपण झाकून ठेवूया. तर बघा दोन मिनटं झाकून ठेवलं होतं, छान मसाला आपला शिजलाय आणि कट पण कसा आलाय मस्त एकदम लाल असा बघू शकताय तुम्ही, मस्त असं शिजलेला आहे मसाला आपला. आता आपण हे एक वाटी फरसाणा घेतला, हे फरसाणा ओतूया ह्यात. फरसाणा ओतला, आता मिक्स करून घेऊया. बघा फरसाणाला लई शिजवायचं नाही, पहिलाच ते मऊ असतोय, लई वेळ शिजवला तर ते लईच असं हे होऊन जाते. जरा एक दोन मिनटंच आपण झाकून ठेवूया बघा ह्याला. त्यावर टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा आता जरा झाकून ठेवूया एक दोन मिनटं. कमी गॅस कमी करूनच ठेवा, फुल सोडू नका. आता दोन मिनटं झाले ते आपण बघूया. तर बघा मस्त असं फरसाण्याची भाजी आपली बनवून तयार आहे. बघा बघा मस्त झाले. आता गॅस बंद करूया.
तर टाकूया बघा वरनं थोडीशी कोथिंबीर. आता ह्यावर पिळूया बघा लिंबूचा रस. तर बघा आता खाण्यासाठी तयार आहे बघा आपली फरसाण्याची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकताय बघा. मस्त लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा.
बाय.